श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला दिसत आहे का व्यवस्थित? तर आता मी दोन पाईल सिलेक्ट केलेल्या आहेत. दोन पाईलवरती एनर्जी चेक करणार आहे आपण. पाईल नंबर 1 आहे हे. हे क्रिस्टल आहे आणि हे पण क्रिस्टल आहे. ह्या दोन्ही क्रिस्टलपैकी तुम्हाला कोणतं क्रिस्टल जास्त तुमचं मन खेचत आहे ह्या क्रिस्टलकडे, हे तुम्ही बघायचं आहे. हे पाईल नंबर 1 आहे आणि हे पाईल नंबर 2 आहे. चला, ह्या दोन्हीपैकी कोणतं कार्ड तुम्हाला जास्त खेचत आहे मन, ते आपण रीडिंग आता करणार आहे. पण रीडिंग करताना थीम अशी आहे याची की तुमच्या डेस्टिनीमध्ये काय आहे, तुमच्या नशिबात काय आहे, तुमच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टी पॉझिटिव्ह आहेत की निगेटिव्ह आहेत, की कोणता मार्ग जो तुम्ही स्वीकारलेला आहे तो योग्य आहे का नाही. श्री स्वामी समर्थ. ही क्रिस्टल आता ज्यांनी पाईल नंबर 1 सिलेक्ट केलेली आहे त्यांच्यासाठी आहे. पाईल नंबर 2 आहे ते आपण साईडला ठेवून देणार आहोत, त्याची रीडिंग आपण नंतर करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझे व्ह्युअर्स आहेत ते माझा व्हिडिओ बघत आहेत. माझी एनर्जी माझ्या कार्डबरोबर एनर्जी त्यांची कनेक्ट होऊ दे, त्यांना जे गायडन्स हवं आहे ते क्लिअर मिळू दे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. काय आहे तुमच्या नशिबामध्ये, कोणत्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत, काय आहे डेस्टिनीमध्ये तुमच्या. श्री स्वामी समर्थ. कोणत्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत, कोणता मार्ग तुम्ही निवडलेला चांगला आहे की नाही. कायदेशीर गोष्टी आयुष्यामध्ये घडत आहेत, बांधल्यासारखं फील होत आहे. नवीन कार्य करण्यासाठी सुरुवात करण्यासाठी खूप प्रयत्न करत आहात, पण त्या गोष्टी काही घडत नाही आहेत. एकतरी तुमचं पार्टनर तुम्हाला सोडून गेलेला दिसत आहे, थर्ड पार्टीशी रिलेटेड होऊन तुम्हाला सोडून गेलेला आहे. कायदेशीर गोष्टीमध्ये तुम्ही अडकलेला आहात, त्यातून अजून तुम्हाला हवा तसा रिझल्ट अजून मिळालेला नाही आहे. अजून असं आहे की कायदेशीर गोष्टींमध्ये म्हणजे तारखा पडणे, जाणं येणे एवढं सुरू आहे. पैसा त्यात गुंतत राहणे, पण निर्णय काही लागत नाही आहे. जायचं तसं व्यक्ती तुमचं पार्टनर जो आहे तुम्हाला सोडून जायचं तसा गेलेलाच आहे. पण आयुष्यामध्ये परत एकदा बंध व्यक्ती आहे ना, तो व्यक्तीसुद्धा दिसत आहे. तो त्या व्यक्तीने खूप तुमच्या आयुष्याचं नुकसान केलं आहे, संसाराचं नुकसान केलेलं आहे. किंवा थर्ड पार्टी रिलेशन म्हटल्यानंतर आपल्यामध्ये कोणताही व्यक्ती असू शकतो तो, किंवा लव्ह रिलेशन असू शकतं. सगळ्या गोष्टींकडून तुम्हाला मनस्ताप झालेला आहे, त्रास दिलेला आहे.
भरपूर कार्ड आले, तेवढे नको आहेत आपल्याला. कायदेशीर गोष्टी स्ट्रॉंग एनर्जी आहे. कायदेशीर गोष्टी, थर्ड पार्टी सिच्युएशन, आयुष्यामध्ये अनैतिक संबंध, त्यामधून तिसरी व्यक्ती आयुष्यात येणं, तुमचं पार्टनर तुम्हाला सोडून जाणं, ह्या गोष्टी स्ट्रॉंग आहेत पाईल नंबर 1साठी. पण तुम्हाला अजूनही आशा आहे ती व्यक्ती परत यावी, माझं रियुनियन व्हावं, माझ्या सगळ्या गोष्टी क्लिअर व्हाव्यात, कधी हे सगळं घडेल हे सुद्धा तुम्हाला वाटत आहे. टावर मुवमेंट सध्या सुरू आहे तुमच्या आयुष्यामध्ये आणि ह्या गोष्टींमुळे तुमच्या आयुष्यामध्ये ना सगळं उथलपुथल झालेलं आहे. चांगलं चालत होतं, चांगलं होत होतं, सगळ्या गोष्टी विस्कटून गेल्या, सगळ्या गोष्टी अचानकपणे अशा घडल्या की तुम्हाला त्याचा काही म्हणजे कळूनच आलं नाही की हे अचानक असं का घडलं, कशासाठी घडलं. खूप प्रयत्न केला ते नातं वाचवण्यासाठी, नातं टिकवण्यासाठी, पण ते नातं टिकलं नाही आहे. काहीतरी निगेटिव्ह शक्तीचा परिणाम झाला आणि त्या गोष्टी घडून गेल्या. आता यामध्ये आपण असं बघणार आहोत की ह्या सगळ्या एनर्जीमध्ये ब्लॅक मॅजिक आहे का, किंवा ह्या गोष्टी कशामुळे झाल्या, ही त्यांची स्वतःची एनर्जी आहे का, किंवा हे ब्लॅक मॅजिकचे एनर्जी आहे, किंवा तुमची काहीतरी एनर्जी आहे, तुमच्याकडून हे काही झालेलं आहे का, हे आपण चेक करणार आहोत. तीन क्वेश्चन केलेले आहेत मी ह्या एनर्जीसाठी की तुमची एनर्जी आहे का, तुमच्या पार्टनरांची त्यांनी मनाच्या म्हणजे स्वतःचं मन ओढलं किंवा स्वतःची एनर्जी जास्त झाली म्हणून ते हे सगळं सोडून गेलेत, हे दुसरी एनर्जी आहे. आणि याला ब्लॅक मॅजिक काही आहे का, अशा तीन कार्ड मी घेणार आहे. तीन कार्डमध्ये कोणती कोणती एनर्जी निघते आहे ते मी बघणार आहे. हे आहे तुमचं, हे आहे तुमच्या पार्टनरचं, पार्टनरचे पूर्ण सपोर्ट आहे की पार्टनरशी त्यांच्या पार्टनरबरोबर किंवा थर्ड पार्टीशी डील करून निघून जाणे. आणि हे पाईल नंबर 3 आहे, तुमच्यावरती निगेटिव्ह शक्ती आहे का, तर येस आहे, 100% आहे. ते पॉझिटिव्ह होऊ शकतं. त्याच्यानंतर सुद्धा कार्ड आलेलं आहे, तेच व्यक्ती आहे यामध्ये, बॉटममध्ये व्यक्ती आहे या सगळ्याला, कारण हा व्यक्ती खूप जादूटोणा करणारा व्यक्ती आहे तो. आणि तुमचं कसं झालंय आता, त्या गोष्टी तुमचा बॅलन्स चुकत गेला, तुमच्या हातातून सगळ्या गोष्टी सुटत गेल्या, त्यामुळे तुम्हाला समजलं नाही की हे सगळं का घडतंय, अचानक घडत आहे. पण माझा पार्टनरच मला सपोर्ट देत नाही आहे, माझा पार्टनर माझ्याशी रिलेटेड असूनसुद्धा माझ्यापासून दूर जात आहे. त्याला सावरण्याच्या नादात तुमचं कसं झालं, बॅलन्स कमी जास्त होत गेला. एकतरी त्या व्यक्तीला तुम्ही मारहाण करणे किंवा त्या गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध करणे किंवा कायदेशीर गोष्टी करणे, या सगळ्यात तुम्ही वाहत गेला आणि त्या व्यक्तीचं मन तुमच्यापासून तुटत गेलं आणि ती व्यक्ती थर्ड पार्टीशी डील करून निघून गेली. अशा काही गोष्टी आहेत त्या तुमच्यामध्ये घडलेल्या आहेत. आणि नक्कीच की ती व्यक्तीच्या कारणावरून तुम्ही हे सगळं झालेलं आहे तुमच्या आयुष्यामध्ये.
निघून जाण्याचं कारण 100% सपोर्ट तुमच्या पार्टनरचा त्या व्यक्तीशी होता आणि त्या व्यक्तीचा सपोर्ट तुमच्या पार्टनरला होता, म्हणून ही सगळी गोष्टी घडून आल्या. आता हे तिसरं कार्ड आपण जे घेतलं होतं की तुमच्यावरती निगेटिव्ह शक्ती आहे का, तर हो, यसचं कार्ड आलेलं आहे. इथं दिसत आहे तुम्हाला यस, इथं दिसत असेल तर बघा यस आहे, यसचं कार्ड आलेलं आहे. थोडी निगेटिव्ह शक्ती आहे. आता ही निगेटिव्ह शक्ती कोणाकडून आहे, कशासाठी आहे, की तुमच्या पार्टनरने निघून जाण्यासाठी हे काही निगेटिव्ह शक्ती केलेली आहे का, हे आपण बघणार आहे. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मला गायडन्स द्या की ही एनर्जी कोणी केली असावी, कोणी केली असावी. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. यस, घोड्यावर बसलेला व्यक्ती आहे तो एक आहे आणि हे कार्ड, दोन कार्ड मी घेतलेले आहे. तुमचे पार्टनर जे ज्या व्यक्तीसोबत निघून गेल्या त्या व्यक्तीची ही एनर्जी आहे. ह्या दोन एनर्जी ज्या आहेत तिकडून आहे ही एनर्जी तुमच्या आयुष्यामध्ये. ही एनर्जी तुमच्या पार्टनरला भडकवून, एखादं निगेटिव्ह शक्तीचा वापर करून त्याला फूस लावून तुमच्यापासून वेगळं करणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या इथून घडलेल्या आहेत. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये आता निगेटिव्ह शक्तीचा वास जास्त होता त्यावेळेला. आणि आता सिच्युएशन तुमची ही सगळी मी अगोदर जी सांगितली त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही आता खूप अडकलेले आहात. याच्यावरती सोल्युशन द्यायचं म्हटल्यानंतर मी काय देऊ शकते, मी सांगते तुम्हाला. तुम्ही हे सगळं सोडून द्यावं की थांबावं की पुढं भविष्यासाठी काहीतरी करावं. एकच कार्ड घेते मी किंवा दोन घेते. दोन कार्डमध्ये आपण याचं उत्तर घेऊया. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ. चैतन्य गोरक्षनाथाय नमः. नवनाथाय नमः. चैतन्य गोरक्षनाथाय नमः. चैतन्य. यस, बघा इतक्या मनापासून मी देवाला बोलवलं आणि देवाने हे उत्तर मला दिलेलं आहे. निगेटिव्ह शक्तीचं उत्तर दिलेलं आहे. निगेटिव्ह शक्तीचं उत्तर दिलेलं आहे आणि उत्तर काय आहे हे मी तुम्हाला स्पष्टीकरण पूर्णपणे देते. जेव्हापासून तुमचे पार्टनर तुम्हाला सोडून गेले किंवा तुमच्याजवळ सेपरेशन झालं तेव्हापासून तुमच्या पार्टनरची निगेटिव्ह एनर्जी वाढत गेली, पूर्ण वाढत गेली. आणि आता परिस्थिती अशी आहे की तुमच्याजवळ जो पैसा आहे तो कमी झालेला आहे, देणं घेणं वाढलेलं आहे, सुख नाही आहे कशामध्ये, चिंताजनक वातावरण किंवा तुम्हाला त्रास होणे, झोप न लागणे, रात्रीचं उठून बसणे, कुणाचे नातेसंबंधात जास्त न जावं असं वाटणे, एकटं फील करणे, एकटं राहावंसं वाटणे किंवा चार चौकात गेलं तरी असं वाटणे की हे आपल्याला वेगळं समजतात, आपण इथं जायला नको, असं काहीतरी घडत आहे तुमच्यामध्ये. आणि हा बॅलन्स करणं गरजेचं आहे आता आणि ही निगेटिव्ह शक्ती काढून घेणं गरजेचं आहे. ह्या निगेटिव्ह शक्तीमुळे तुमच्या ह्या सगळ्या ऑरा त्रास होत आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. पाईल नंबर 2ची एनर्जी आपण आता चेक करणार आहोत. पाईल नंबर 2 हे आहे पाईल नंबर 2. श्री स्वामी समर्थ. काय आहे तुमच्या लाईफचं सत्य आणि काय आहे आयुष्याच्या पुढच्या सुरुवाती वाटचालीस काय आहे तुम्हाला? श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मला गायडन्स द्या. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या डेस्टिनीमध्ये कोणत्या गोष्टी अशा मेजर गोष्टी आहेत त्या कोणत्या आहेत, त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये कोणता चेंज होताना दिसत आहे, मेजर चेंज कोणता आहे? श्री स्वामी समर्थ. करंट एनर्जी कोणती आहे? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. बघा, पाईल नंबर 2 मध्ये का नाही असं रिलेशन कुठलंच निगेटिव्ह नाही आहे. सॉरी, निगेटिव्ह म्हणण्यापेक्षा थर्ड पार्टीचं इथं काय इन्व्हॉल्व नाही आहेत कोण. इथं फक्त पैसा आणि पैसा, याच्यामध्ये पैसा रिलेटेड सगळे प्रॉब्लेम तुमच्या पैशा रिलेटेड आहेत. सगळं एक घराला ग्रहण लागलंय, घरात सुख नाही आहे, कोणती शांती नाही आहे, घर रखरखी व्हायला उठतं, घरात गेलं की नको वाटतं, कोणत्याच गोष्टी तुम्हाला तुमच्या ज्या गोष्टी आहेत त्या मनाविरुद्ध घडत असतात, घरात जायलाच इच्छा होत नाही तुमची, अशा काही गोष्टी घडतात. किंवा देणं घेणं जे आहे ते इन्कम येतं, घरात संपून जातं, बाकीच्या गोष्टी कोणत्या गोष्टी दुसऱ्या आहेत ते कंप्लीट होत नाही, कोणतं स्वप्न आहे ते कोणतं कंप्लीट होत नाही, कोणतं नोकरीसाठी तुम्ही ट्राय करायचं म्हटलं तरी ते तिथवर जातं आणि तिथून परत रिस्पॉन्स व्यवस्थित येत नाही, त्यासाठी आणि तुम्हाला परत घरी यावं लागतं. अशा काही गोष्टी तुमच्याबद्दल घडत आहेत. आणि एखादं काम जरी चांगलं मिळालं तर जितका आपण काम करतो तितका मोबदला तुम्हाला त्यामध्ये मिळत नाही आहे. आणि अजून असं आहे की देणं घेणं वाढत चाललेलं आहे. आज फिटेल, उद्या फिटेल, परवा फिटेल, असं करत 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 त्याचा बोजा इतका वाढलेला आहे की ते आता तुम्हाला असं फील झालेलं आहे की हे आता माझ्याच्याने झेपत नाही.
झेपणार नाही आहे. ही एनर्जी तुमची झालेली आहे आत्ताची. आणि आयुष्य इतकं डिस्टर्ब झालेलं आहे की नाती संबंध घरचे सुद्धा आता तुम्हाला नको झालेत. कंटाळा आला आहे सगळ्याचा तुम्हाला की हे किरकिर आणि हे घरची कटकट मला आता नको आहे, आता बास, मला एकट्याला जगायचं आहे. हे देणं घेणं कसं फेडू किंवा ह्या पैशा रिलेटेड जे प्रॉब्लेम आहेत ते कसं फेडू, ते कसं मी कवर करू. आणि आजारपणसुद्धा आहे, आजारपणासाठी सुद्धा तुमचं येणारे पैसे आहेत ते आजारपणाला सुद्धा जात आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला सुद्धा त्रास होत आहे. टेन्शन इतकं आहे की तुम्हाला सगळ्यांची किरकिर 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 आता नको झालेली आहे, कंटाळा आलेला आहे, कटकट एकदाची थांबावी कुठंतरी हे जास्त तुम्हाला वाटत आहे. पैशा रिलेटेड जे आहे ते हे सगळं हे आहे. श्री स्वामी समर्थ. हे जे एनर्जी आहे ते कशा थ्रू आहे, कोणी केलेली आहे का स्वतः त्यांच्या माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्याकडूनच ही एनर्जी आहे. दुसऱ्या रिडिंगमध्ये जे आहे 2 नंबर पाहिला आहे त्याच्यामध्ये सगळी एनर्जी ही पैशा रिलेटेड आहे आणि पहिली जी एनर्जी होती ती थर्ड पार्टीची होती, थर्ड पार्टी इन्व्हॉल्व आहे. ही मेजर म्हणजे करंट एनर्जी तुमची जी काय आहे ती दिसत आहे इथं. हां, पण तुम्हाला असं वाटतं की माझं एवढं निगेटिव्ह होण्यामागं काही कारण आहे का, कोणी देवाचं करत आहे का, करत आहे का, देवाचं कोणी करत आहे का, किंवा माझी एवढी दशा कशामुळे झालेली आहे, ही दशा इतकी वाईट होण्याचं कारण काय, का होतंय माझ्या आयुष्यात असं? त्याचं उत्तर आहे यस. जो शंका तुम्हाला येते आहे की कोणते निगेटिव्ह शक्तीचा प्रभाव तुमच्यावर पडलेला आहे का, तर हो, तर हे नक्की आहे की तुमच्यावरती निगेटिव्ह शक्तीचा परिणाम आहे. कोणतरी जादूटोणा किंवा काहीतरी गोष्टी निगेटिव्ह अशा करत आहे तुमच्यावरती, ज्यामुळे तुमचा पैसा रिलेटेड किंवा धनप्राप्तीची जी प्रगती आहे ती स्थिर झालेली आहे, मंदावली आहे, तुमच्या आयुष्यातली ग्रोथ थांबलेली आहे. हे थांबण्याचं कारण म्हणजे तुमच्यावरची निगेटिव्ह शक्ती. आता ही शक्ती कोणी केली आणि कशासाठी केली? श्री स्वामी समर्थ. कोणी केली असावी, घरातले आणि बाहेरचे? ह्यासाठी मी दोन दोन कार्ड घेते. हे इकडे घरातल्यांच्यासाठी, इकडे बाहेरचे लांबचे कोणतर असेल तर. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कोणी केलं असावा हे? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी. आता बघा, मी सांगते तुम्हाला जास्त स्ट्रॉंग एनर्जी कोणाची आहे यामध्ये, घरातले जवळचे नातेवाईक किंवा बाहेरचे जे लांबचे नातेवाईक असतात किंवा मित्रमंडळी कोण ओळखीचे वगैरे, अशा सगळ्यांमध्ये जास्त एनर्जी जी दिसत आहे की जवळची जास्त एनर्जी दिसत आहे. जास्त एनर्जी जी आहे ती जवळची आहे, स्वतःच्या भावकीतली असेल किंवा नातेवाईकांच्यातली असेल किंवा तुमच्या रिलेटेड असेल, म्हणजे जवळचेच जवळचेच रिलेटेड, त्यामध्येही ते व्यक्ती आहेत आणि जवळजवळ दोन व्यक्ती आहेत ते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे कोण करत आहे, कशासाठी करत आहे, का करत आहे, काय आहे त्याच्या मागचा उद्देश त्यांचा? येस, फॅमिली. फॅमिलीवर तुमच्या त्यांचा असा बाण तीर जो मारायचा आहे तो फॅमिलीवर मारायचा आहे. फॅमिलीवरती तुमच्या त्यांचा म्हणजे फॅमिली एक दृष्ट लागते. तुमची फॅमिली कदाचित चांगली असू शकते किंवा चांगली आहे. ह्या सगळ्या गोष्टींकडून त्यांना थोडा त्रास होतोय, निगेटिव्ह शक्तीचा, निगेटिव्ह व्हावं असं वाटत आहे त्यांना ह्या सगळ्यात. ह्यासाठी सुद्धा केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पर्सनल रिडिंग घेऊन ही सगळी एनर्जी चेक करून घेऊ शकता, कारण गरजेचं आहे. कारण पैसा धन असेल तरच आपलं कार्य होऊ शकतं, आयुष्यात आपण पुढे ग्रोथ करू शकतो. किमान काम काहीतरी असावं हे महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ. यावरती गायडन्स काय आहे? माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टी पॉझिटिव्ह घडतील यासाठी माझे व्ह्युअर्स आहेत त्यांनी काय करावे, कोणता उपाय त्यांच्यासाठी बेस्ट राहील? उपाय तर परमेश्वराने असाच दिलेला आहे की ताणतणाव आहे तो शांत बसणे किंवा त्रास करून घेणे हे सगळं थांबवा. कुठंतरी ती एनर्जी झटकून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. ग्रोथ नक्की आहे. परिवारासाठी तुम्हाला हे करणं गरजेचंच आहे. आणि जर अजून जरी डीपली बघायचं असेल तर पर्सनल रिडिंग घ्या, त्यामध्ये सगळ्या एनर्जी तुम्हाला क्लिअर कळून जातील, समजून जातील. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतने श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना.